राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून नांदेड शहरात गोपीचंद पडळकरच्या यांच्या प्रतिमेला जोडे मारू आंदोलनात दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महात्मा फुले पुतळ्यासमोर राष्ट्रवादी युवक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे वतीने गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आले आहे या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे जयवंत पाटील यांच्या परिवाराबद्दल अपशब्द वापरल्यामुळे नांदेड शहरात जाहीर निषेध करण्यात आला जाहीर निषेध करण्यात आला आहे यावेळी जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर जिल्हा शहराध्यक्ष सुनील कदम तालुका अध्यक्ष धनंजय सूर्यवंशी सरचिटणीस डी बी जांभरुणकर राऊफ जमीनदार व त्याचबरोबर महिला मंडळ व नांदेड जिल्हा व शहर कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी व सर्व फ्रंटल सेलचे से पदाधिकारी व तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष विधानसभा अध्यक्ष व सन्माननीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यांनी आमचे येथे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय जयपाल जयंत पाटील साहेब त्यांच्या कुटुंबियाबद्दल जे काही अभद्र वक्तव्य केले आहे सर्वप्रथम पवार करतो आज या ठिकाणी विशेषतः युवकांनी ज्या ग्रामीण आणि शहर युवकांनी आज या ठिकाणी गोपीचंद पडळकरच्या निषेधाच्या गोडे मारो आंदोलन हे ठेवलं की त्यासाठी आमची उपस्थिती आहे मला वाटतं की महाराष्ट्राच्या संस्कृतीला असे अभद्र वक्ते ठोडणारे नाही यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करून त्यांच्या सगळ्या पालकमंत्र्यांना आवर घालावे होतात युती सरकारनं काही गर्भ आहे आणि हे गाढवं उलट्या डोक्याचे आहेत त्याला किती वेळ धुवा ते उकन्यावर जाऊन लोळल्याशिवाय राहत नाही अशा प्रकारचे वक्तव्य करणारे मूर्ख माणसं आळीव पुत्रे यांनी मंगळचोरी केलेले आहेत असे लोक आपल्या या महाराष्ट्रामध्ये पैदास महाराष्ट्राची संस्कृती जिल्ह्याचं काम या ठिकाणी करत आहेत यांना वेळी आवरण राहतला नाही तर हे निश्चितप्रमाणे महाराष्ट्राचा नाश केल्याशिवाय राहणार नाही मुलांना वेळी मा त्या ठिकाणी गाढवाची उपमा देऊन महाराष्ट्राचे गाढव म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या महाराष्ट्रानं त्याला ठरवावं आणि त्या माध्यमातून याची हकालपट्टाई या आमदार पदावरही करावी आणि महाराष्ट्राची संस्कृती करण्यासाठी जैन पडल्यासारख्या माणसानं त्यांच्या वडिलांना जेवढं जीवनभर काम केलेलं आहे त्या जीवनभर कामाला कुठेतरी डाग लावण्याचं काम हा पाळीपुत्रा करत आहे तुमचा स्वतःच मंगळसूत्र असून त्या ठिकाणी महाराष्ट्राची चांगल्या माणसाची पद घालवण्याचं काम आमच्या पक्षाच्या लोकांना तर त्याला ठरवून दिल्यासारखं काम त्या ठिकाणी करत आहे म्हणून याचा निषेध करणं जेवढं कमी आहे तेवढं त्या ठिकाणी निषेध करणं आवश्यक आहे आमच्या आज या कार्यकर्त्यांनी युवकांनी जिल्हा आणि ग्रामीणच्या युवकांनी शहरच्या युवकांनी हा कार्यक्रम आखला खरोखरच याचा निषेध आपण सर्व स्तरातून केला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र राहून याला महाराष्ट्रात सपाट केल्याशिवाय राहणार नाही ना राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारची भूमिका आमची पुढच्या भागामध्ये राहील आणि जिथे दिसाल जिथे दिसाल तिथा जोड्यानं मारण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात करू आणि याला पळून लावल्याशी राहणार नाही अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रयत्न आहे त्यांचा निषेध करतो शहर आणि ग्राम आहे किशन पडळकर यांना रामपुरांना आमचे नेते आदरणीय जयंत पाटील आणि त्याचे फोसाचा सम्मान केलेला आहे त्यासाठी हे सगळे महाराष्ट्रामध्ये सगळे पंच्याण्णवच्या वरी लोक नाराज झालेले आहेत ते त्याचे बीजेपीचे लोक असतील जे मादर आहेत त्यांना लावून दिलेले आहे ते फडणवीसची हिंमत नाही आमच्या नेत्याबद्दल बोलायची तर असे माणसं कुत्रे लावून आणि दोन चार माणसं ते कुत्रे आहेत सगळ्याला माहीत आहे महाराष्ट्र लोक संस्कृती खराब करायचं काम करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगल घरवाणीचं काम हे लोक करत आहे दोन हजार चौदापासून आम आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबाबद्दल जे म्हणला त्या त्याला आमचे लोक त्या आल्याबरोबर सबक शिक सि, सि, शिकिल्याशिवाय राहणार नाही आणि आज जे शेतकऱ्याची जी, जी हालत आहे देशामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये बघा ते न्याय देऊ शकत नाही मुख्यमंत्री शेतकऱ्याला पैसे देऊ शकत नाही दे या सगळे पूरग्रस्तामध्ये जे शेतकऱ्याचे केळीचे बाग असू द्या सोयाबीन असू द्या जे बी हे मुंग असू द्या ऊस असू द्या सगळा खराब होऊन चालला यांना या शेतकऱ्याची सगळ्याची आमची मागणी होती पन्नास हजार रुपये अख्खरांना पैसे द्या याला तरतूद होण्या गेली ते लाडकी बहीण योजनाची घोषणा मोठी करून टाकली मात्र त्यालाही पैसे देण्या गेले कुणाला पैसे देण्यात गेले या गव्हर्मेंट बिलकुल फेल झालेला आणि सगळे गुजरातला सगळे कंपन्या गुजरातला नेलेल्या हे गव्हर्नमेंट फेल झालेली आहे त्यासाठी ते काहीतरी लावून द्यायचा आणि काहीतरी दुसरा वेगळा करायचा ते जोडे कायचे धंदे त्यांना जे केलेले आहे त्याला आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रब्पर तसंच उत्तर देण्यात येईल आणि जोडे मारण्यात येईल त्याला जय हिंद